कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंगसमोरील शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये सध्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर सुरू आहे. अवघ्या दहा सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हीटर तसंच गढूळ पाणी शुद्ध करणारा, जंतू नष्ट करणारा वॉटर प्युरिफायर आणि वॉटर कूलर निम्म्या किमतीला म्हणजे पन्नास टक्के सवलतीत उपलब्ध करून देण्यात आलाय. दसऱ्यानिमित्त एक ते चार ऑक्टोबरपर्यंत ही सवलत सुरू राहणार आहे. ग्राहकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलंय. पावसाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो. अशावेळी N C B water heater पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो. पावसाळा आणि थंडीच्या दिवसात गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतुसंसर्गामुळं अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर मिरजकर तिकटी इथल्या दैवज्ञ बोर्डिंगसमोरील राधा गोविंद प्लाझामध्ये शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हीटर उपलब्ध केले आहेत. दसऱ्यानिमित्त एक ते चार ऑक्टोबर या कालावधीत शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये विशेष ऑफर सुरू झाली आहे. त्यामध्ये ॲस्टेक नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गिझर आता एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध असणार आहे. एका युनिटमध्ये पासष्ट ते शंभर लिटर गरम पाणी, इम्पोर्टेड हीट प्रूफ बॉडी, वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेव्हर, शंभर टक्के शॉक प्रूफ आणि junk proof, I S I प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉईल अशा सुविधा या गिझरमध्ये आहेत. गॅस आणि इतर इलेक्ट्रिक गिझरपेक्षा स्वस्त, प्लंबिंग आणि फिटिंगची आवश्यकता नाही. नळ, विहीर, बोअर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा आणि Italian thermal cut off system असलेला किचन, बाथरूमसह कुठंही वापरता येईल असा गिझर तीन फूट मोफत पाईपसह मिळणार आहे. M C B water heater तीन हजार दोनशे नव्याण्णवच्या ऐवजी दोन हजार दोनशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे. तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजार ऐवजी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना, आठ स्टेजचा V V plus U F water purifier नऊ हजार ऐवजी चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे. चौदा स्टेजचा R O plus U V active copper water purifier बारा हजारांच्या ऐवजी पाच हजार नऊशे नव्याण्णव, तर सोळा हजाराचा U V plus U F active copper water purifier आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध करून दिला आहे. दसऱ्यानिमित्त सर्व प्रकारच्या वॉटर हीटर, गिझर आणि कूलर खरेदीवर पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. त्यासाठी अठ्ठ्याण्णव साठ चोवीस शून्य सहा अठरा या क्रमांकावर संपर्क करून या ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे.